नाशिक जिल्हा आणि उत्तर महाराष्ट्राची जीवनदायिनी तसेच संपूर्ण विश्वभर महाराष्ट्राचे लौकिक वाढवणारी पवित्र गंगा गोदावरी माता सदैव विविध रूपाने गंगा गोदावरी दूषित होत चालली आहे गंगा गोदावरी हे महत्व हे संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे विश्वामध्ये होणाऱ्या प्रमुख कुंभांपैकी एक कुंभ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आणि पंचवटी नाशिक या ठिकाणी संपन्न होत असतो जगभरातून कोटींच्या संख्येनं भाविक गंगा माईच्या दर्शनासाठी आणि स्नाना करता येत असतात अशी ही गंगा गोदावरी माता आता दूषित पाण्यानं खराब होत चालली आहे या संदर्भात येत्या नऊ एप्रिल रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे गंगा गोदावरी घाट या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार आहे असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलाय ज्या संकल्पना आदेश पुजाळ पूर्ण देशातील ज्या नद्या प्रदूषण मुक्त करायच्या आहेत ज्या प्रदूषित झालेल्या आहे त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील पवित्र गोदावरी नदी नंदिनी वालदेवी आणि दारणा या चार नद्या प्रदूषणमुक्त व्हावे म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे संपूर्ण नाशिक शहरातील पाणी गोदावरी नदीमध्ये जेवढे एस टी पी प्लांट आहेत गोदावरी नदीच्या महानगरपालिकेने केलेले महा नगरपालिके हद्दीमध्ये ते कोणतीही प्रक्रिया न करता तसंच पाणी सोडून दिलं जातं जर एस टी पी प्लॅन पूर्णपणे कार्यान्वित केले तर निश्चितपणे नजा प्रदूषण मुक्त होतील आता समजा वाळ नंदिनी आहे नंदिनीवर एकही एस टी पी प्लान्ट नाही आहे त्याच्यावर एस टी पी प्लान्ट केला पाहिजे वाळदेवी नदीवर एस टी पी प्लांट केले पाहिजे कारण याच्यामध्ये संपूर्ण पाणी त्या भागातलं सोडलं जातं आणि ते तसंच पाणी नद्यांना जातं त्यामुळे त्या प्रदूषित झालेल्या आहे दारणाचं तसंच आहे आपण जर बगूरला गेलं बगूरपासून जर बघितलं बगूर हे पंधरा वीस हजार लोकसंख्येचं नगरपालिका आहे ती नगरपरिषद आहे तिथून आपण बघितलं तर संपूर्ण गावांमधलं ग्रामपंचायतींचं पाणी गावांचं पाणी या नद्यांमध्ये मिश्रित होतं आणि त्या पूर्णपणे प्रदूषित झालेल्या आहेत या संपूर्ण प्रदूषण चारी नद्या प्रदूषणमुक्त व्हाव्या म्हणून आम्ही दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रामकुंड नाशिक येथे आमचं एक दिवसाचं निदर्शनं त्या ठिकाणी होणार आहेत आम्ही एक बघितलं आहे की महापालिकाचा कोणतंही लक्ष नाही आहे महापालिका पूर्णपणे दुर्लक्ष करून या नद्या प्रदूषित करत आहेत आज दोन हजार सत्तावीसमध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होतोय संपूर्ण दे देशभरातून साधू संत येणार भाविक येणार आणि हे ये पाणी प्रदूषित असताना कुंभमेळा कसा होणार ते प्रदूषणमुक्त व्हाव्या त्याच्यातलं पाणी पिण्याजोगं व्हावं नद्या पूर्णपणे वाहत म्हणजे पाणी असलं पाहिजे त्याच्यामध्ये त्या त्या पद्धतीने पाण्याचं सुद्धा नियोजन झालं पाहिजे या सगळ्या विषयांसाठी आणि अजून एक महत्वाचा विषय गंगापूर गाव ते नांदूर मधमेश्वरपर्यंत पूर्ण पानवेली आहे आज आपण बघितलं आहे की अनेक ग्रामपंचायतींनी सायकेड्याजवळ तुम्ही जा फक्त काय परिस्थिती बघा तुम्ही जाकोरी कोटमगाव सामनगाव या गावांकडे जा काय परिस्थिती बघा पूर्ण पाणवेली नद्यांमध्ये ही सुद्धा काढली पाहिजे तुम्ही इथं जा आनंदवली शिवारामध्ये पूर्ण वेलीनी भरलेलं आहे याच्यासाठी मोषणी पण घेतल्या होत्या पण त्या काम केलं जात नाही आणि महापालिका पूर्णपणे लक्ष देत नाही कोणतं कोणीच नाही लक्ष देत फक्त दररोज मिटिंगा घेत आहेत सिंहस्थ कुंभमेळा सिंहस्त कुंभमेळा सिंहस्त कुंभमेळा कुठेही एकही काम सुरू नाही आहे आणि दोन वर्षावर सिंहस्थ आले फक्त नागरिकांना ला। करमणूक झालेली सिंहस्थ कुंभमेळ्याच्या मिटिंगांची एकही काम होत नाही त्या दृष्टिकोनातून राजसाहेबांनी सांगितल्यानुसार आम्ही रामकुंडावर हे एकच आंदोलन होणार नाही आमचं आमचं अखंड या नद्या प्रभावित होण्यासाठी प्रदूषणमुक्त होण्यासाठी आमचं आंदोलन कायम चालू राहणार आहे याच्या पुढचं आंदोलन आमचं फार मोठं राहणार आहे ते साखळी उपोषण राहणार आहे नाशिक टुडे न्यूज नाशिक